बुलढाणा राज्यात सध्या विचित्र वातावरणाची स्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे अवकाळी पावसाने दाणादाण सुरू आहे, तर दुसरीकडे काही जिल्ह्यात घोटभर पाण्यासाठी वणवण सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यात आज अवकाळी पावसाने अचानक हजेरी लावल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. तर दोन ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मोठ्या दुर्घटना थोडक्यात चुकल्या. ST बसवर चकपत्र्याची टपरी येऊन आदळली, तर दुसऱ्या घटनेत टेंभुर्णा शिवारातील स्वागत कमान कोसळली. दोन्ही घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.